हाय.
हाय, हॅलो सर्वांना शुभ सकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर सकाळी टिफिनसाठी भेंडीची भाजी बनवलेली होती, त्यामध्ये सुकी थोडीशीच झाली. आणि त्यानंतर आता भूमी, मी आणि आरवसाठी आता मी इथे काळी उडदाची डाळ करते. तर पहिले आपण तिला बॉईल करून घेऊया 2 3 3 4 शिट्ट्यांमध्ये. इथं मी स्वच्छ धुवून घेते आणि 2-3 वेळा डाळ ही धुवाच लागते, कारण तिच्यावर पावडर वगैरे मारलेली असते. त्यामुळे कोणती डाळ धुताना मी 3 ते 4 वेळा धुवून घेते. आणि इथं 1 ग्लास पाणी टाकून घेते. छोटा ग्लास होता म्हणून मी तो पूर्ण ग्लास टाकला. आणि आता 3 किंवा 4 शिट्ट्यांवरती आपण डाळ शिजवून घेणार आहे. आणि डाळ शिजेपर्यंत मी आता 2-3 पोळ्या करून घेते, कारण सकाळी 2-4 पोळ्यांचं पीठ तसंच ठेवलेलं होतं. तर नंतर गरम गरम पोळ्या करून घेऊ म्हटलं. आणि त्यानंतर इथं मी आता छोट्या छोट्या पोळ्या करून घेते 4. आणि आरवलाही खेळायला पीठ पाहिजे होतं, तर थोडंसं पीठ त्याने घेतलेले हातामध्ये आणि शापा शापा करत असतो तो गोल असा हातावरती रोल करून. तर चला मी आता पोळ्या लाटून घेते. आणि इथे मी 3-4 चपात्या करून घेतल्या आणि त्यानंतर एक बाजरीची भाकरी टाकून घेते, कारण उडदाची काळी डाळ बनवली आणि तिच्याबरोबर बाजरीच्या भाकरीची टेस्ट अगदी मस्त लागते. तर त्यामुळे मोठीच एक भाकर मी इथं बनवून घेणार आहे. आणि बाजरीची भाकर बनवताना ना पीठ चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलं ना तर भाकर चांगली गोल तयार होते आणि तुटत पण नाही आणि व्यवस्थित छान अशी मोठी पण होते. तर इथं पीठ आहे ना अगदी व्यवस्थित असं जोर लावून जरा मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी मोठी ताट भरून गोल अशी भाकरी तयार झाली आणि पूर्ण तवाही भरला आहे माझा. इतकी मोठी भाकर केली, कारण 2 करण्यापेक्षा आता एकच मी इथं करून टाकली आहे. आणि थोडंसं भाकरीला पाणी लावून घेतलं आहे आणि त्यानंतर उलटणी काही सापडली नाही मला उचटणी, त्यामुळे मी सुरीनीच थोडीशी वरती हे करून भाकर भाजून घेतली आहे आणि त्यावरती टाकून ठेवली आहे, म्हणजे मस्त अशी थोडीशी कडक होईल ती. आणि त्यानंतर इथं मी 2-3 मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि लसूण घेतला आहे. तर आता थोडंसं कुटून घेऊया आपण, असं जाडसरच कुटून घेते मी.
आणि यानंतर लसूण, मिरच्या आणि खोबरं असं जाडसर मी इथं बारीक खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. आणि तोपर्यंत उडदाची डाळही इथे बॉईल झाली आहे. तर इथेच मी आता पाणी त्यामध्ये जेवढी डाळ बनवायची त्यानुसार मी पाणी टाकून घेते, कारण नंतर पाणी टाकणार नाही. त्यामुळे आता मला जितकी डाळ बनवायची मी तेवढं पाणी इथं टाकून घेते. ते 1 ते 1.5 ग्लास मी इथं पाणी टाकलं आहे, म्हणजे भाताबरोबर पण खाता येईल याप्रमाणे आणि भाकरीबरोबर तर टेस्ट एकदम मस्त लागते. त्यानंतर आता डाळीला फोडणी देऊन घ्यायची उडदाच्या. तर इथे मी एक कांदा छोटासा कापून घेते मीडियम साईजचा आणि 2-3 कढीपत्त्याचे पाने घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली. तर आता मी कांदा एकदम बारीक असा कापून घेते आणि कोथिंबीरही कट करून घेते. आणि यानंतर आता आपण कढई ठेवूया आणि मस्त डाळीला अशी फोडणी देऊन घ्यायची. तर इथं मी आता पापड्या तळल्या होत्या आरवसाठी, तर तेच कढईतलं तेल इथं घेते मी आणि त्यातच थोडंसं आता जिरे मोहरी टाकून घेते. आणि त्यानंतर कांदा टाकून घेतला आहे. कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलात असा तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कढीपत्त्याचे पानंही टाकले त्यात. आणि त्यानंतर जे लसूण, खोबरं आणि मिरच्याचं जे आपण खलबत्त्यामध्ये असं बारीक करून घेतलं होतं थोडं जाडसर, तेही मी त्यात टाकून घेते आणि तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि यानंतर कांदा, लसूण, मिरच्या आणि खोबरं जे आपण असले तेही परतवल्यानंतर त्यात मी थोडासा हिंग टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकते आणि 1 चमचा गरम मसाला टाकते आणि अंदाजानुसार इथं आपल्याला जितकं तिखट पाहिजे त्यानुसार मी करते. आणि त्यानंतर आता व्यवस्थित तेलात परतवून घेते आणि डाळ ही इथं मी आता टाकून घेते. आणि मस्त अशी उकळी आल्यानंतर डाळ आपोआपच उडदाची असल्यामुळं हळूहळू ती घट्ट व्हायला लागते. आणि त्यानंतर इथं मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला अशी डाळ अशी छान अशी उकळवून घ्यायची.
आणि त्यानंतर मी इथं थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेते. तर अशा पद्धतीने आपली काळी उडदाची डाळ तयार झाली आहे. एकदम मस्त लागते, कारण असं पाऊस पडत राहिला आणि थोडं थंड वातावरण झालं ना तर ही डाळ खायला खूप मस्त छान वाटतं आणि मस्तही लागते. आणि अशी आपण सूप म्हणूनही ती अशी थोडं चमच्याने पिऊ शकतो, इतकी छान टेस्ट लागते. तर आता इथं माझे स्वयंपाक झाला आहे करून, त्यानंतर मी आता आरवला आता जेवू घालते आणि मी पण जेवते. तोपर्यंत आता भूमी पण येईल, कारण तिचाही टायमिंग झालेला आहे.
I feel happy when I help.
तर भूमी कॉलेजवरून आल्यानंतर आता आम्ही जेवण केलं आहे आणि भांडे गोळा केले, भांडे घासायचे बाकी आहे माझे. आणि पाऊस बाहेर सुरू झालेला आहे, त्यामुळं आता कंटाळा आला, तर बघू आता नंतर करू. आणि चल तेवर म्हणून तर meeshoवरनं मागवलेल्या बरण्या आल्या होत्या, तर म्हटलं चला आता याचाही व्हिडिओ आपण शूट करून घेऊया. आणि या काचेच्या बरण्या आहे 100 mlच्या, 641 रुपयामध्ये 6 बरण्या पडल्या आहे. क्वालिटी पण छान आहे आणि आल्याही खूप मस्त आहे. एक दोन सेकंदातच निघतो, एक मिनिटाच्या धरून राहते. कर बंद. तर जेवण वगैरे झालं आमचं आणि त्यानंतर आहे ना meeshoवरनं मी बरण्या मागवल्या होत्या, तर त्या बरण्या आल्या आहे. तर चला म्हटलं आता त्याचाही एक व्हिडिओ आपण थोडंसं शूट करून घेऊ, तर तुम्हाला दाखवण्यासाठी. <clears throat> तर ह्या काचेच्या बरण्या आहे, 641 रुपयाच्या 6 बरण्या आहे, काचेच्या आहे आणि एकदम मस्त क्वालिटीच्या आहे, एकदम छान. 1000 mlची म्हणजे एक स्टोरेजचं हे जार आहे एक, तर क्वालिटी आणि सर्व मस्त आहे एकदम.